समाज जिंकायचा. समाज म्हणजे तुम्ही आहे, तुमचे लेकरं बाळं मोठे करायचे, आपल्या लेकी आता आपल्याला नोकऱ्या लागणार. आज दोन पोरं तुमचेच मला वाटतं इंजिनियर झालेत आत्ता, एवढ्यात आत्ता सत्कार केलेत आम्ही त्यांचे इथं. हे बघा, हे बघायला मिळणार आहे. तुम्ही जर राजकारणाच्या पलीकडे मराठा म्हणून राहिलात, पक्षात मराठा असला तरी आरक्षण लागणार आहे, नसला तरी पण लागणार आहे. फक्त समजून घ्या, सत्ताधारी आणि विरोधातले मराठी असणाऱ्यांनी समजून घ्या, लेकरा बाळाचा शाप शिव्या घेऊ नका. कारण लेकरा बाळा उद्या विचारणार आहेत, एवढी मोठी लढाई आली ती, तुम्ही त्याच्यात सहभागी झाला नाहीत नेता म्हणून, आमदार म्हणून, खासदार म्हणून, सत्ता तुमची आहे म्हणून, तर वाटलं झालेलं तुमच्याच लेकराचं तुमच्या डोळ्यात देखता होईल. राजकारणात सुधारला तर गावात 1 2 3 सुधारते, जास्त सुधरत नाही. पुरं गाव बरबाद होतं, पुरं राज्य बरबाद होतंय. म्हणून सगळ्या पक्षातल्या मराठ्यांना विनंती करायला मी तुमच्या धाराशिव नगरीत आलो. एवढ्या वेळेस मुंबईला अशी ताकद लावा ना, पुन्हा असे मराठे मराठ्यांनीच बघितलेले नसतील, बाकीचं जाऊन तिकडे. मराठ्यांनीच इतके मराठे आहेत बा आपले, हे कधीच बघितलं नसतं. आपलं रूप एकदा आपल्याला जगाला दाखवायचं, एकदा तुम्ही दाखविले. महाराष्ट्रातल्या मराठ्यांनी सगळ्या जगाला महाराष्ट्राकडे बघायला लावलं. ते म्हणले बघा ते मराठी किती आले, कोण कोण आले, कोणालाच मेळ लागणार. येड्या बाबळीतून तितकेच निघायचे, वड्यातून तेवढे, नदीतून पुलाखाली तितकेच, कुंकडं पाय ते मोजून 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 त्यांचे हात सुजले ते धरू धरू, पण त्यांचं काय मेळ लागा नाही. आता एक तुम्हाला आंतरवालीचंच उदाहरण द्यायचं ठरलं, तुम्हीच होते. आमचे 20,000 स्वयंसेवक होते, थोडे नाही. 4 दिवस सापडले नाही आम्हाला ते आमचेच. कोण कुंकड झोप इतके. म्हणजे मराठी काय असतात ना, पुन्हा एकदा विश्व रेकॉर्ड करायचा, विजयाचा पण आणि एकजुटीचा पण, दोन्ही बी. पुन्हा मुंबईत कधी जर मराठी म्हणले आपल्यानंतर आपले नातू फितू कुणी मुंबईला मोर्चा घेऊन जायचे, ते म्हणजे येऊ नको, होय मागणी लगेच मान्य, पण मुंबईत येऊ नको पुन्हा. कारण ह्या बारीनं असली ताकद लावायची की ते म्हणले मराठ्याच्या नको नादी लागायचं. ते बाकीचं काही करत नाहीत. ते मग ह्या ताई म्हणलं की हान मार मायला पुढं पाहिजे, एवढी टप्पर नाही त्यांच्या आता. ते झालं एकदा बेसावध होतं, हा त्यांची किती फजी झाली त्यांना माहिती आहे. आणि मराठे कसे घोडे लावतात मग ते बी त्यांना माहिती आहे. 8-8 दिवस जेवत नाही, एकशे दिली का आपल्या पोरांनी, लिंबाखाली बाटल्या बाटल्या शी टाकी देत लिहून. मग ते परिणाम. मग आपल्या आई बहिणीला कोणी त्रास दिला काय विचार नाही करायचा रे, शिचान फिचान काय याचा, आपल्याच आई बहिणीवर हातात टाकायला काय विचार करायचा कोणाचा. त्यामुळे इथून पुढची लढाई जिंकायची. आणि अंतिम टप्प्यात आली. आता मला सभा घ्यायला लय वेळ उभा राहता येत नाही, त्यामुळे मी ते सभा ही करून गावोगावी जातो. आता पुण्याला गेलो मी 3 दिवसात कमीत कमी 65,000पेक्षा जास्त लोकांना भेटलो असतो. गर्दीच हटाना, पहाटे 3-3 वाजेपर्यंत जागा होतो. म्हणजे याचा अर्थ जातो पेटले. आज धाराशिवने सिद्ध केलं, अख्खा धाराशिव पेटलेला आहे. आता तुमचं बघून बाकी जागे मोळ जागा होईल.
आणि हे करावं लागणार आहे. बघा, संधी पुन्हा नाही, एकदा जर गेली वाटोळं झालं. मी आताच सांगितलं, पत्रकार बांधवाला पण सांगितलं आणि आता मुख्यमंत्र्याच्या ओएसडीला सुद्धा फोन करून सांगितलं. एवढ्यात आता ते धाराशिवच्या ज्या नोंदी रोखून धरल्यात, जे व्हॅलिडिटी रोखून धरल्यात, हे मला 4-5 दिवसाचा आदेश सांग. आता ते लगेच तुमच्या कलेक्टर साहेबाला फोन लावायला लागणार. मी आता तेच पत्रकार बांधव ते बरेच जण मला सांगत होते इथल्या काय काय अडचणी, त्या 2 मिनिटात कळवल्या. काल सुद्धा मंत्री महोदय शिरसाट साहेबाला तुमचं आणि सोलापूरचं सांगितलं. सोयीला लागत हळूहळू हळूहळू काय आहे पचणार आहे. आपले लेकरं नोकऱ्याला शिक्षणात चाललेले पचणार, त्याच्यामुळं मुद्दाम द्यायना प्रमाणपत्र समजून घ्या. असलं तरी त्रुटीचे हे बसतच नाही, तो वंशवळच बसाना, तो वरचा आज नाही, खालचा तो आज आहे, असं काही म्हणते ती, आणि ते बाजूला लोटते. तुम्ही व्हायबल नाही व्हायचं. आता आपल्याला कोणी रोखू शकत नाही आरक्षणात नाही होतं कुणीच. आपण गेले. मला एक उदाहरण सगळ्या जण उत्तर द्या बरं. याच्या अगोदर म्हणायचे मराठा ओबीसीतच नाही, आणि दुसरं म्हणायचे मराठ्याला ओबीसी आरक्षणच मिळू शकत नाही, म्हणत होते का नाही? आणि तिसरी बाजू म्हणायची मराठ्या जातीत जन्म घेऊन काय वाईट केलं वा, काही काही लेकरं म्हणायचे. त्या तिन्ही गोष्टी मोडून टाकल्यात आपण. मराठ्याचे लेकरं आता म्हणतात जायला जात असं तर मै अशी मराठ्या जातीत ओबीसी आरक्षणाचा विषय राहिला, 3 कोटी मराठी आरक्षणात गेले, तेही मिळालं. म्हणून मराठ्यात उत्साह निर्माण झाला, आनंद निर्माण झाला, त्यांच्यात बळ आलंय. मराठी आता कशालाच मागं सरकारनात, मोर्चाला नाही, सभाला नाही, कशालाच नाही. का मिळालं, राहिलेल्याला मिळत, फक्त सांगड घाला. ज्याला मिळालंय त्यांनी पण मुंबईला यायचं, जे नाही मिळालं त्यांनी पण यायचं, नाही ते मिळालं घरात घरी झोपायचं ते. आणि ती मोहीम मगाच्या बैठकीत सांगितली, मला वाटतं ही 5वी बैठक असणार, ही झाल्या 2 आणि वरचे 3. वर गेले की वरच सुरू होती बैठक, खाली आलं की खाली सुरू होती. म्हणजे आपण आता फक्त दोघांची सांगड घाला आणि जे मला ऐकायला मिळालं ते करू नका. आता विनंती व मग आता तुम्हाला काय करायचं करा. की आपल्या कोट्याने नवीन काही कारभार सुरू केला आहे 7-8 दिवसात महाराष्ट्रात. मुंबईत आपला पाहुणा कोणी सापडीत म्हणजे याला माया आधीच जाऊन राहायचं तिथे. आम्ही राहायचो ना आंतरवालीत एकटाच, मला तो धाक पाडाय सगळ्यात जास्त आता. हे मित्र कोणी म्हणते आपल्या कोण आहे तिथं त्याच्या खोलीत, त्याला म्हणते एकच दिवस राहून दे फक्त. ते म्हणजे 10-12 जण बसत नाहीत माझ्या खोलीत, ते म्हणते आम्ही आमचं कसं झोपू, फक्त राहून दे. म्हणजे यांना आडायचं फेडायचं टेन्शन आहे का काय. मग ते म्हणले जर आडीलं तर इकडे इकडे नाही तर आपण आधीच मुंबई.
आम्ही मैदानात जाऊन बसतो आणि मग आंतरवाली तरी कोण राहिलं पाहिजे, तुम्ही सगळे तिकडे गेले. म्हणजे तसं एक करू नका बाबा, विनंती आहे. पण आता ते तुमचा निर्णय, तुम्हाला काय करायचं ते करा. पण सगळे सोबत गेलो, सगळे सोबत गेलो तर ते ही होईल. पण आता काही काही पोरांना डोकं लावलं ते काय ऐकायचा अंदाजात दिसत नाही, ते 100% पाहुणे तिथं आधी जाऊन राहून राहायचा अंदाज दिसतो. माझी पुन्हा एकदा विनंती बाबा तुम्हाला, अशी संधी आपल्या जातीला नाही येणार. थोडं राजकारणाचं येड 3-4 दिवसासाठी काढा, 27, 28, 29 ऑगस्टपर्यंत. आणि प्रत्येकाला सांगा मुंबईला चल, प्रत्येकाला 50-50 हजार मोटरसायकल असन एका एका तालुक्यात मराठीची, एका एका तालुक्यात. मी मगच सांगितलं उदाहरण तुमच्या आधी त्या बैठकीत, नवीन ह्या 3 दिवसात मॅसेज फिरायला एका तालुक्यात 50,000 गाड्या निघणार. आता 50,000 गाड्या निघल्या म्हणजे मला अंतर्गत थांबावं लागेल मग. कारण आता ती काय साधं खेळ आहे का आता एक दिवस, कारण 1 लाख तर सहज मतदारसंघात मराठी, 50,000 तर प्रत्येका गाडीची. फक्त ह्यावेळेस शिक्षक, डॉक्टर, वकील सगळे बाहेर काढा एक दिवसासाठी. त्यांना म्हणा एक दिवस मुंबईला चला, आपल्या लेकरा बाळाचं कल्याण आणि झटून राहा. होऊन द्या एकदा घुसा मुंबईत, पण शांततेत बरं का. अजिबात कोणी काय करायचं, तुम्हाला काय करायचं, तुम्हाला आरक्षण पाहिजे, गुलाल पाहिजे. मी तुमचे हार नाही होऊन देत, शब्द आहे आपला, तुम्हाला हारून देत नाही. 2 वर्षापासून तुम्ही मला साथ देताय, तुमची खाली मान होईना असं एक पाऊल उचललेलं दाखवा. मी माझ्या समाजाची मान जितकी उंच जाईल तेच काम केलं मी, नाही तर मागच आमदार फामदार होऊन पळून गेला असतो, तुम्हाला सापडून नसतो इतकं गबाळ दिलं असतं. हात नाही लावला भाऊ, तुमच्या लेकरा बाळाचं रक्त नाही प्यायचं मला. तुमचे लेकरा बाळ मला अधिकारी झालेलं बघायचे, सुखी झालेलं बघायचे. त्या भानगडीत पडत नाही, मला पैशाची गरज नाही, पदाची गरज नाही. तुम्ही काय कमी केलं मला?
मनोज दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
तुम्ही मला काही कमी पडू दिलं
मनोज दादा तुम आगे बढ़ो,
तुम्ही प्रत्येक वेळेस साथ दिली, तुमच्या साथीचं बी सोनच केलं. नसतं आजकालची दुनिया अशी आहे, एकदा मॉप माग आला की पहिला आपलं स्वार्थ साधून घेतो, मग लेकरं बाळ उघडर पडन म्हणून. मी ते विचार नाही केला. मी म्हणतोय तुमचे लेकरं बाळ आणि तुम्ही लेकरांनी बापाने मिळून अशी कॉलर टाईट केली पाहिजे. शान, अरे तुमच्या दारात गाडी उभा राहू द्या ना लाल दिवेची, तहसीलदार झाला, पोरगी PSI झाली, इंजिनियर झाले, डॉक्टर झाले, तुमच्या दारात लाल दिवा राहू द्या ना, कलेक्टर झाले, SP झाले. एक जणाच्या दारात मंत्र्याचा उभा करून का करता ना? समजा आता आपल्यातलं एक जण मंत्री झालं किंवा मी मंत्री झालो, कोणी आमदार झालं, काय मिळेल समाजाला? बरबाद सगळा समाज. समाजाचे लेकरं घराघरातले मोठे करायचे, म्हणून एवढे ताकद लावा म्हणून विचारच करू नका. परत दुसरी गोष्ट, बैठकीला कोण येते याची वाट बघू नका.
ते आपले काही भावी आमदार होते पहिले, गेले पळून, ती गर्दी गेली. तुम्ही परत म्हणता येऊ नाही आला. पुन्हा त्या जीवावर आपण गरीब मराठ्यांनी जगायचं. आपल्या गावात आपण बैठक घ्यायची आणि लगेच तयारी वर्गणी करायची गावात. हा बघ, एखाद बार चोरी होती, काय करतो मग आपण? कवा का नाही माझ्याजवळ पैसे नाही तर काय असते का मग तुझ्याजवळ टाकायच्या टायमाला? लेकरा बाळासाठी काय अडचण आहे तुम्हाला? लेकरा बाळासाठी काय अडचण आहे? किती किती डॉक्टर झालेले दाखवतो तुम्हाला, इंजिनियर झालेले. तुम्ही तर बघता ना, त्या कालच्या भरती 750 पोरं गेलेत महावितरणमध्ये आपले अधिकारी म्हणून. म्हणजे थोडं तुम्ही सुपीक बुद्धी करा, त्याच्याशिवाय आपल्याला पर्याय नाही. पुन्हा कोणी बंद करा, मागचं कोणी असलं तिकडे ते कुणी नाही. डबल करा. मला व्हायबल करायला, हा ना, मला व्हायबल करायला. तुम्ही आपले डोके ठिकाणावर ठेवा, लोकांच्या म्हणण्यावर आपले गरीब मोठे होणार नाही. आणि श्रीमंत मराठा सुद्धा संदेश आहे माझा, तुमजवळ 5 कोटी रुपये, तुम्ही 1 कोटी खर्च करता, तुमजवळ 50 कोटी, तुम्ही 1 कोटी रुपये खर्च करता पोरग शिकायला, पण एका टक्क्यावर हुकल्यावर काय करशील? तिथं पैसे काय करणार? आता ऑनलाईनचं युग आहे सगळं. इथं काय आता पहिल्यासारखं नाही, नोकरी तुला पैसे देतो मग पोरग घे, इथं बाहेर फेकलं जातंय. इथं श्रीमंत मराठ्याचं कल्याण होणार आहे, गरीब मराठ्याचं होणार आहे. असा जॉईंट करा ना, एवढ्या वेळेस सगळ्याच्या पाय पडा. पाय पडायच्या भूमिका सांगतो, सगळ्याला आवाज येतो ना? सरपंच गावचा, माजी सरपंच, सगळ्याला हात जोडून सांगा, सदस्याला सांगा एवढेच मुंबईचं. जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य जेवढे तेवढ्याला सांगा मराठ्याचे, आमदार, खासदार, मंत्री मराठ्याचा सगळ्याला सांगा मुंबईत चल. युवा कार्यकर्ते जेवढे असतील तेवढे, पक्षाचे सगळे पदाधिकारी मराठी सगळ्या सांगा मुंबईत चाल. आणि सांगून जर नाही आला, फक्त मागं ध्यान ठेवायला लावा. आपल्या तही घरीच राहणार आहेत, आपण तिकडे गेलो तिला सांगायचं गल्लीत कोण हिंडत होता आम्ही इथं नसताना तेवढं सांग. त्याचा बाजारात उठायचा, लगेच पाडायचं. जो आपला नाही त्याचा आपल्याला देणं घेणं नाही, तिकडे पडू नाही तर त्याला मोठं करून काय करतं, ते आपल्या लेकरं मोठे करायला येणार म्हणलं. मग सगळ्यांना सांगा. आणि दुसरी याच्या बरोबर एक महत्वाची दोन कामं करा. प्रत्येकाचा मोबाईल आहे, असा माणूस नाही मराठ्याचा की त्याजवळ मोबाईल नाही. एकदम सोपं काम सांगतो, ते लगेच आजच सुरू करायचं, उद्या नाही. प्रत्येकाच्या मोबाईलमध्ये 1000 तरी नंबर आहे, त्यातले 500 तरी मराठीचे असतील. उद्या लगेच फोन सुरू करायचा मुंबईचं. आता 500 फोन लावायला सुरू केल्यावर कोणाचे न कोणाला डबल येणारच आहेत. त्याला जर 5-50 फोन गेले ती म्हणतो पाय पडतो मला फोन नको करू, मुंबईला येतो पण फोन नको.
किती सोपे आयडिया आहे. रात्रंदिवस काम करता करता लावता येते का नाही? नुसती फोनाची मोहीम सुरू करायची महाराष्ट्रात. मुंबईला चल, गरीब असो श्रीमंत असो सगळ्यांनी तुटून पडायचं. संधी आली, समाजाला शेवटची संधी. सरकारला 2 वर्ष वेळ दिला, आता सरकारला चान्स नाही बोलायला. मी माघारी येत नाही आणि तुम्हाला जे शब्द दिले ते मी आतापर्यंत पाळलेले. फक्त तुमच्या जीवावर आहे, तुम्ही आलात तर समाज जिंकणार आहे. तुम्ही जर म्हणता जाऊ दे आता तो जायचं म्हणतो तर मी घरी राहतो, तुम्ही 2-3 दिवस घरी राहूच नका ना. काय तोटा होईल तुमचा? तुम्हाला काम वाचले तर आता उरकून घ्या. 27, 28, 29 काम नाही करायचं. काय तोटा होईल तेव्हा द्या. चंद्रसूर्य आहे तोवर आपल्या लेकराचं कल्याण होईल. एकदा आरक्षण मिळालं आणि टेन्शनच नाही, ते काम बघायचं काम नाही, आरक्षण विषय संपायचा. राहिला आता सणावाराचा विषय. एक भजे खाता आणि एखादी पोळी खाता आणि त्यासाठी का तुम्हाला पोराचं वाटोळ करायचं काय? सण येतील जातील ना, पुन्हा करू ना. तुमच्या घरात लाख रुपये पगार आल्यावर टप्पू सण करू. इथं पैशाचाच नाही पत्ता आणि सणच कव्हर करतोय. कर ना. आपण हिंदू आहेत, संस्कृती जपवायची, वारकरी संप्रदाय आपल्याला ती संस्कृती जपायची. पण याचा अर्थ असा बी नाही की पोरं पण संपले पाहिजे. पोरांना पोटभर मिळू द्या. तुमच्या घरात जर पगार आला मोठमोठे उत्सव करू. आता राहिला गणपती विषयी, गणपती किती वाचित नेमके? आमचा गणपती आम्ही मुंबईत चालेल ताणच आंतरवालीचा गणपती मुंबईत, आम्हाला तिथं विसर्जन करायचं समुद्रात. सगळेच गणपती तिकडे घ्या आपले, आपण आपल्या गाडीवर. मग काय करता आता? आपल्याला सणवार बी सोडायचा नाही, आपला गणपती तिकडे घ्या, नसेल तिकडे घ्यायचा 3 दिवस तिकडे करा, माघारी आल्यावर टाका. नसता मग विजय मिळाल्यावर आपण सगळ्या दणक्यात मिरवणुका काढून विसर्जन करू. काहीतरी मार्ग तर काढावा लागेल. एका नादात गुंतून पडलो, सणवार पुन्हा पुन्हा येते, लक्षात ठेवा. आरक्षण आणि एकदा नोकरी गेली तर पुन्हा लेकरा बाळाला येणार नाही. सणवार येतील. आणि किती हुशार आहेत लोक बघा, शिकत जा जरा खेड्यातले लोक, आपण ग्रामीण महाराष्ट्र म्हणून थोडक्यात शिका. त्यांचे गणपती बघा कसे आहेत. आपले 10 दिवसाचे, 11 दिवसाचे, त्यांचा 1.5 दिवसाचा आहे. बघा यांचा गणपती किती चाप रेस बघा ना तुम्ही. ते म्हणते तिला नोकरी त्याच्यामुळे तिला टाइम नाही, ती म्हणते त्यांना टाइम नाही, त्यांना नोकरी असते. आणि ते दोघं जण म्हणतात आपल्या पोराला टाइम नसतो ना ड्युटीमुळं, म्हणून आम्हाला 1.5 दिवसाचा. परत तिथे घेऊन निघते, परत कळते तुम्हाला, परत तिथे घेऊन समुद्राकडे निघते गिरगाव चौपाटीवर, लगेच सुरू झाला 1.5 दिवसात संपला यांचा. आणि आपल्या गळ्यात किती लचट गुतीले. याचा अर्थ उत्सव सोडायचा का? परंपरा अजिबात नाही. माझं म्हणणं आहे फक्त एवढ्या वेळेस थोडं कमी प्रमाणात करू, विजय मिळाल्यावर मोठ्या रूपात करू, आणि पगार घरात लेकरा बाळाचे यायला लागल्यावर मग तर त्याच्यापेक्षा दणक्यात. संस्कृती सोडायची का? अजिबात नाही. परंतु लेकरं सुद्धा आलेली संधी गेली. हा 29 ऑगस्टला सगळ्या मराठ्यांनी लावून धरलंय, घराघरातले मराठे मुंबईला जाणार, सगळ्यांनी लावून धरलंय आरक्षण मिळवायचं. आणि तुम्ही घरी राहून काय करता मग बाकीच्यांनी लावून धरल्यावर?
इथं प्रत्येक मराठा ऐतिहासिक विजय होणार, याच्यात प्रत्यक्ष मुंबईत सहभागी पाहिजे, घरून नाही. आपल्या काही काही म्हणतात आम्ही रोज बघतो तुम्हाला रानातून. आजकाल इथं जनमताच्या रेट्याची गरज आहे, इथं प्रत्यक्ष दिसणं गरजेचं, तर सरकारवर दबाव पडतो. तुम्ही 6 कोटी माया मागत हे मलाही माहिती, पण ते दिसले पाहिजे का नाही? प्रत्येक जण घरातून म्हणल्यावर मला एकटा ड्युटीच ना तिथं मुंबईत, मला घेते कुठून कुठून, तुम्ही राहा इथं. आपल्याला सगळ्याला ही जर ताकद दाखवली ना सरकार ठेपेले आणि मराठी प्रत्येक वेळेस ठेप्याला आणलं. आणि तेवढी कला आणि क्षमता क्षेत्रीय मराठ्यात, बाकी कोणात मराठेच सरकारला वाचविते. आणि ह्यावेळेस फक्त गाड्या दमाने हाणा. ते रूट बदलतो का काय की आपल्या पोरामध्ये त्या घाटातून लई बेकार आहे, काही म्हणतात कुठं दिसतच नाही, काही म्हणतात नाही नाही लय भारी गाडा तिथूनच जाऊ. आता असं कन्फ्युजन करून ठेवलं. आता आपलं गेलं तर शिष्टमंडळ ते म्हणले तिथून गाड्या जाणार नाही, 60 किलोमीटर असा एरिया आहे की तिथं पाणी प्यायचं म्हणलं, चहा घ्यायचं म्हणलं तर नाही. आणि एक जर गाडी बिघडली तर अख्खा लोटा मागचा थांबणार आहे. म्हणजे पोरं म्हणले उचलून ठेवायची गाडी बाजून तिची, आम्ही सगळी उचलून ठेवू, ठेवायला पण जागा नाही. पंक्चर झाली दोटीच बाजून नेऊ पण तेवढी पण जागा नाही, असं त्यांचं म्हणणं आहे. तर मला वाटतं मग आपण शिवनेरीपर्यंत जावा, आपल्या पवित्र शिवनेरी गडाचं दर्शन घ्यायचं, कपाळाला माती लावायची आणि चाकण मार्गे आपण तळेगावहून लोणावळा मार्गे वाशी, असं काय जाणार होतं आपण शिवनेरी, शिवनेरीहून कल्याण, कल्याणहून वाशीला जाणार होतो. फक्त कल्याण कटतंय आपलं आणि 17 किलोमीटर वाढतंय. ते किलोमीटरला मोजितच नाही पोरं, किती वाढू दे म्हणजे. पण मला वाटतं ते बरं राहील. गाडी अडचणी जर आल्या, लेकर कसंही पावसाचा दिवस येतं, लेकर आपले आपल्याला बारीक विचार करावा लागेल, कारण तिथं लय धुकं आहे, जाऊन 20 फूट बी दिसत नाही पुढं, इतके धुकं आहे. थोडंसं मग वेळ आली तर आपण ते बदलून बी घेऊ. बदलायचा का? म्हणजे काय होईल, लेकराला नको त्रास व्हायला, एखादी पंक्चर झाली काय झाली. हा, आणि नाही नाही याच्यावर दोन्ही धरते ती, इकडा आपला जे म्हणते इकडा आपला जे म्हणते. त्यांना मागच्या बारीने म्हणलं होतं बाबा एक आपल्याला, ते म्हणले हा एक 5-6 किलोमीटर जो तरच हा म्हणले, 5-6 किलोमीटर इकडून निघाले. अरे म्हणलं इकडून कुठून, ते म्हणले हे आपलाच आहे. लय अवघड मेळ आहे ते आता, ते रेटच नाही तर. पण शब्दाच्या बाहेर नाही जा, शांत वापस जा म्हणलं मुंबईतून शांत वापस आलेली गर्व आहे मला खरंच. या समाजात जन्मलो ना, आईला जात असं तर खरंच असं एक झाले
एक मराठा.
सरकार बी काहीतरी खलबत करेन आणि करू नाही तर नाही करू. आपल्याला शेवटची अंतिम लढाई करायची म्हणल्यावर भूतो ना भविष्यात असा विजय होणार. या लढ्यात प्रत्यक्ष स्वतः कुठं उभा आपण म्हणाल होईन आयुष्यभर तुमच्या नातवाला लेकाला आपला बाप कडीला पाना पण होता या लढ्यात स्वतः साक्षीदार की विजय लढा करायचा आरपार शेवटची अंतिम फायदा व्हा. मी बी कदरलोय उपोषण करू करू आणि मला उठता येईना बसता येईना, लेकरासाठी हिंडतोय, कारण माझ्या समाजाने माझ्यावर लय विश्वास टाकला.
त्यांनाच वाटतंय हेच पोरग आपल्याला देऊ शकतं आरक्षण. त्यांच्या माझ्याकडून अपेक्षा आहेत, त्यांनी माझ्या खांद्यावर जबाबदारी टाकली. मी इमानदारीने रातपाट पळतो, मी विचार करत नाही 2-2 वाजेपर्यंत. नसता आता त्यांनी सांगितलं की एक मजल्यावर लिफ्ट होऊन पडल्यावर ते 15 दिवस तरी म्हणलं असता तुम्ही तुमचा धंदा मला झोपून द्या. आम्हाला काहीच नाही झालं, आम्ही पडलोच उठलो, म्हणलं चला सुरू म्हणलं लगेच. आणि ते म्हणलं नाशिकला, म्हणलं हा नाशिक चला. ते म्हणलं लय लांब आहे ते, आताच वाचलो आपण. म्हणलं मग वाचून दे चल माझ्या संग. हे बघा मी पुरा येडा झालोय मराठ्याला न्याय देण्यासाठी. तसं तुम्हाला पण येडा व्हावं लागेल. कारण नका सांगू, मा दुखत आहे कामच हे, मावशीच्या पोरानेच बोललं होतं, हा त्याचं पोरगच रुसलं, हळद लावायलाच जायचंय, हळद माघारी आलो. संधी गेलेली नाही येणार. माझे भावना समजून घ्या तुम्ही. पुन्हा पुन्हा जर अरे बोलून द्या ना मला सगळं लोकांना, 2-2 बैठा घेऊन मी दिवसभर इथंच येणार, काय होतं थांबून द्या ना लोक. म्हणजे मी 2 वर्ष थांबलो तुमच्यासाठी, तुम्ही काय एक दिवसभर थांबा ना. आपल्याला ना ही जॉईंट इतका जोडा ना, एकदा संधी गेल्यावर पुन्हा नाही येणार ना. नंतर तुम्ही म्हणता नाही आता एक येऊन लढू, आता वेळ गेल्यावर काय करतो लढू. तुम्हाला एक उदाहरण सांगतो, एखादा माणूस कमी मताने पडतो आणि कमी मताने पडल्यावर आपले लोक म्हणतात किंवा त्याचे कार्यकर्ते म्हणतात गावात येऊन, आयला आणखीन थोडा प्रयत्न केला असता तर निवडून आला असता राव. आता जेव्हा प्रयत्न करायचा तेव्हा लिंबा झाडाखाली 10 रुपयात बसला आणि आता काय प्रयत्न करतो आता 5 वर्षांनी. तसं वेळेवर सावध व्हायचं शिकायचं आपल्या लोकांनी. हार झाल्यावर पश्चाताप करण्यापेक्षा हार होण्याच्या अगोदरच सावध राहायचं. छत्रपती शिवराय काय करायचे, सैन्याला दमून आलो, मग आता काय करायचं, हत्यारावर धार नाही, समोर तर शत्रू आलेत, मावळे डोकेबाज होते. मग मावळे त्यावेळेस काय, पुढं तर लाख 2 लाख सैन्य आहे आणि आता आपलं तर दमलेलं आहे, आता आपण लढू शकत नाहीत आज. तर मग आयडिया काय, रात्रीच जायचे आणि त्यांचे तोफानदार गोळा चोरून आणायचे आणि त्यांच्यावर टाकून द्यायचे सकाळी. हरले गेले माघारी. हे बघा काही काही वेळेस गनिमी काव्याचा सुद्धा उपयोग करावा लागतो. त्यामुळे मराठ्यांनी यावेळेस असली तयारी करा ना, ह्या टोकाच्या त्या टोकाला जे वाहन मिळेल त्या वाहनाने निघायचं, रिक्षे फिक्षे जिपा टेम्पो ट्रक काय विचार नाही करायचा. आणि एकदा मॉप निघाला ना कोणी काय करत नसतं, सगळ्याला माहिती आहे मग मराठी काय चीज आहे. त्यामुळे आजपासून आता तुम्ही तुमच्या खांद्यावर जबाबदारी, मला माझं शरीर साथ देत नाहीये, तुम्ही जेवढे इथं उभा आहे तेवढ्याच्या खांद्यावरती मराठा समाजाची जबाबदारी आजपासून. कोणी काटकसर करायची नाही, कुचरपणा थोडा पण करायचा नाही, जी क्षमता आहे त्या क्षमतेने सगळ्यांनी उतरायचं. कारण पुन्हा पुन्हा तीच शब्द सांगतो, माझं शरीर मला साथ देत नाहीये म्हणून मी फिरायचा सुद्धा निर्णय घेतला नव्हता की आपण राज्यात जायचं कुठं. तुम्ही म्हणता माझ्या गावात या तालुक्यात या, माझं नाही, मला नाही शरीर साथ देत. मी खरं सांगतो तुम्हाला, मला नाविलाजाने ती मी शब्द तुमच्यापुढे वापरत नाही, पण माझा नाविलाज होतो एका दिवस. मी लय थोड्या दिवसाचा पाहुणा आहे तुमचा, पण मला तुमच्या लेकराचं कल्याण करायचं आहे, म्हणून याच्यात मला पुरी ताकद देऊ लागा, पुरी साथ देऊ लागा. मी मरायला भेट नाही, मला कोणत्याही दिवशी मरण येऊ द्या, पण माझ्या समाजाची मान उंची नाही.
त्याच्याशिवाय मी हटत नाही. तुमचे लेकरं बाळ एकदा मोठे झाले, माझं जीवन सार्थकी झालं. काही मागणार नाही कधी तुम्हाला मी आयुष्यात, पुढेही मागणार नाही, आताही मागत नाही. पण मुंबईला येण्याचं कोणी टाळू नका. पाहुणे रावळे मित्र भावक्या सगळ्या काढा, घरोघरी जाऊन त्यांना हातापाया जोडून सांगा सगळे मुंबईकडे चला. आजपासून तुमच्या खांद्यावर जबाबदारी. आजपासून गावोगावी जिल्हाभर बैठका सुरू करा आणि राज्यात जिथं जिथं पाहुणे सगळ्याला फोन लावा की तुम्ही मुंबईला या म्हणून. आरक्षण असलं तरी चल म्हणा, नसलं तरी चल, श्रीमंत असलं तर म्हणा तो व्यवसाय बंद कर पण चल, तुला यावं लागणार आहे ना. सगळ्या हात जोडून सांगा, आदरपूर्वक सन्मानपूर्वक सगळ्याला मुंबईला यायचं सांगा. आजपासून तुमच्या खांद्यावर जबाबदारी घेतली की तुम्ही सगळे मुंबईला येणार नाही, आहेत तेवढे. आता तुम्हाला सगळ्या जय शिवराय.
लड़ेंगे जीतेंगे, लड़ेंगे जीतेंगे.
आता तुम्ही जा बाहेर, ते आत येते.
बघत आहात भावांनो, खूप तुफान गर्दी या ठिकाणी आपल्याला बघायला आणि पाहायला भेटतेय. धाराशिवकर या ठिकाणी अभूतपूर्व प्रतिसाद धाराशिवकरांचा. धाराशिवकरांनी खूप प्रेम जरांगे पाटलांवर कायमस्वरूपी केलंय. आज देखील तेच प्रेम आपण या लाईव्हच्या माध्यमातून पाहत आहात. आहे का नाही चेंगरा चेंगरी धाराशिवकर? हे आहे धाराशिवकर आणि धाराशिवकरांचं प्रेम जरांगे पाटील. सत्कार त्या बाय सत्कार.